काँग्रेसचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक आहेत.
काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक आहेत, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाला फरक पडत नाही. आम्ही काँग्रेसला जसं तसं उत्तर देऊ शकतो, पण हे सरकार कायदा आणि सुव्यवस्थेचे आहे. आदरणीय देवेंद्र भाऊ हे कायदा धरून चालणारं आमचं सरकार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा कार्यकर्ते इथं बसून निषेध नोंदवतील.
पण तुम्हाला तिथं जाऊन करायचं काय? काँग्रेसचे कार्यकर्ते देखील एकवटलेत.
निषेध होऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही.
काय विषय, काय विषय, मागणी काय, काय मागणी करणार आहात?
निष- हा? भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जे निगेटिव्ह पसरवलं जातं की हेलर प्रकरण जे आहे, या प्रकरणामध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधींना ईडी चौकशी आणि शिक्षा दिलेली आहे. पण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं, काँग्रेसच्या नेत्यांचं हे म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टी करते, हा फेक नेरेटिव्ह आम्ही तोडतोय, त्यासाठी आम्ही तिथं करून जातो.
हम तुम्हारे साथ हैं,
ईट का जवाब पत्थर से.
हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेसचं म्हणणं आहे, ईट का जवाब पत्थर से. तुम्ही जर तिथं गेला तर ते
ते डायलॉग मारतात, आम्ही डायलॉग मारणारे नाही. त्यासाठी आम्ही त्यांच्या ऑफिसच्या पोहोचलोय. काम करणारे लोक आहेत, लोकल काम करणारे लोक आहेत.
चोर है.
त्यांनी इथं आलो
गली गली में शोर है.
म्हणून आम्ही इथं बसून निषेध नोंदवू आणि आमचं आंदोलन पुढे चालू.
तुम्ही लोकशाही तुम्ही लोकशाही मार्गाने तुम्ही तुम्ही लोकशाही मार्गाने परवानगी घेऊन बालगंधर्व चौकात बसू शकला असतात.
आपण बघतोय हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आता बालगंधर्वाच्या चौकात अलीकडं थांबतायत, घोषणा दिले जात आहेत जोरदार.
तुम्ही हट्ट का करताय की काँग्रेस भवनवर जाऊन आंदोलन करायचं?
आम्ही हट्ट करत नाहीये. आम्ही पोलिसांना याची रिक्वेस्ट केली, पण सांगितल्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. त्या कायदा सुव्यवस्थेसाठी आम्ही इथंच थांबतोय आणि इथं बसूनच आम्ही आंदोलन करतोय. कायदा सुव्यवस्था बिघडवणार आम्ही कार्यकर्ते नाही.
अगदी आपण बघतोय भाजपचे हे सगळे पदाधिकारी या ठिकाणीच बसणार आहेत. पोलिसांनी पोलिसांनी आणि कडक कडक बंदोबस्त जाता येणार नाही.
काँग्रेस काही बोलून आम्हाला फरक पडत नाही. आम्ही तसंच तसं उत्तर द्यायला आम्ही इथं आलोय.
पलीकडच्या बाजूला रस्त्याच्या गाड्या देखील पोलिसांना अडवण्यात आलेल्या आहेत.
काँग्रेसला जसं तसं उत्तर द्यायचं असतं तर ते रस्त्यावर इथं आले असते, ते घाबरून त्यांच्या ऑफिसला.